ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून मोदी सरकारवर चांगलेच ताशेरे ओढलेत. ट्रम्प यांनी शस्त्रसंधीसाठी केलेली मध्यस्थी आणि काश्मीरबाबत केलेल्या विधानावरून मोदी शहांना लक्ष्य करण्यात आलंय. कशाच्या बदल्यात काय सौदा झाला असा खोचक सवाल सामनातून सरकारला विचारण्यात आलाय. तर सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे. भारतीय सेना, हवाई दल यांनी पाकड्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. हे सर्व करत असताना पहलगाम हल्ला घडवून आणणारे ते सहा दहशतवादी नक्की कुठे गेले? पेटलेल्या होळीवर ट्रम्प यांनी पाणी टाकलं, त्या होळीच्या बोंबा सरकार मारतंय. ट्रम्प म्हणजे Mahatma Gandhi, Martin Luther King, Nelson Mandela नाहीत, ते एक व्यापारी आहेत. भारतातील सत्ताधारी व्यापाऱ्यांनी अमेरिकेच्या व्यापारी राष्ट्राध्यक्षांशी हातमिळवणी केली. ट्रम्प यांनी भारताचं सार्वभौमत्व विकत घेतलं का? कशाच्या बदल्यात नक्की काय सौदा झाला? देशाला हे कळायलाच हवं. भारताच्या पंतप्रधानांनीच शिमला कराराचं उल्लंघन केलं. पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री कुठेही दिसत नाहीत. काश्मीर घेण्यासाठी भारताचं सैन्य पुढे सरकलं तेव्हा मोदी शहांनी सरळ शस्त्रसंधी स्वीकारली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.